जिंतूर येथे आमदार नितेश राणे यांच्या वक्तव्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने निषेध तहसील कार्यालय जिंतूर येथे भाजपा आमदार नितेश राणे यांनी अहिल्यानगर अहमदनगर येथे आयोजित सभेत मुस्लिम समाजाबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करून दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केल्यामुळे बाळासाहेब भांबळे यांनी सहकार्यांसोबत तहसीलदार जिंतूर यांना निवेदन देण्यात आले आहे भाजप सरकार येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून दोन समाजात तेढ निर्माण करून जातीय दंगली घडवण्याचा प्रयत्न करत आहे भाजप पक्षाची मुस्लिमांबद्दल नेहमीच अपमानकारक वागणूक राहिली असून यावेळी नितेश राणे यांनी मुस्लिम समाजाबद्दल नेहमीच गराळ ओळखत असून नितेश राणे याची आमदारकी रद्द करून त्यांच्या विरुद्ध दोन समाजाबद्दल तेढ निर्माण करून जातीय दंगली घडवण्याबाबतच्या विविध कलमा लावून गुन्हा दाखल करण्यात यावा असे निवेदनामध्ये नमूद करण्यात आले आहे यावेळी समवेत मनीषाताई केंद्रे आशाताई खिल्लारे पृथ्वीबाबा भांबळे विठ्ठल घोगरे दलमीर पठाण मनोहर डोईफोडे शाहिद बेग मिर्जा हकीम लाला दत्तराव काळे सोहेल सर मनोहर सातपुते सलीम भाई अयान फारुकी मकसूद पठान शौकत लाला बालाजी नवाट खयूम कादरी अक्कू लाला गंगाधर अप्पा तर्टे शिराज खान राहुल घोले छोटूबाई शेख हबीब शेख रहीम हरिभाऊ बुधवंत उमेर खान सय्यद मोहसिन शेख मुख्तार अमोल आडे सादेक सर मिराज सर भाई अभिषेक किस्ते आफिज शकील अकबर कुरेशी शोएब सिद्दीकी शोएब खान गणेशराव घोगे अशोक घुले दत्ता काकडे सुदर्शन जीवन खुपसे सुभाष चव्हाण रफिक मिर्झा गजानन गोरे मकसूद खान पठाण श्रीराम जाधव कैलास जाधव सोहेल अहमद इत्यादींसह अनेकांची उपस्थिती होती भाजपचे आमदार निलेश राणे यांनी नितीश राणे यांनी मुस्लिम समाजाबद्दल जे आपशब्द वापरले त्याबद्दल आम्ही सर्वजण सर्वप्रथम जाहीर निषेध करतो आपण बघितलं असाल की जा जास्त करून बी जे पीचे आमदार वारंवार प्रत्येक समाजाला हे टार्गेट करत आहेत मुस् विशेष करून मुस्लिम समाजाला ज्याने जास्त टार्गेट करण्याचं जा काम हे बी जे पी आमदाराचं चालू आहे याच्यामागे मागे उद्देश असाच आहे की काहीतरी दंगली घडून आणणे हिंदू मुस्लिम समाजामध्ये ते निर्माण करणं पण हिंदू मुस्लिम समाज हे मित्रत्वानं भाईचाऱ्यानं आपल्या महाराष्ट्रामध्ये सुख सुखानं नांदत आहेत पण हे त्यांना देखवत नाही त्यांची राजकीय पोळी भाजण्यासाठी मुद्दा म्हणून असं काहीतरी कट कारस्थान करून दोन समाजामध्ये दुही निर्माण करायचं आणि वातावरण हे दूषित करायचं पण मी मुस्लिम समाजाला आणि हिंदू समाजाला आवाहन करतो की आपण जसे सुरुवातीपासून व्यवहारिकमध्ये किंवा पण ते प्रत्येक कार्यक्रमामध्ये भाईचारा म्हणून राहतो असंच इथून पुढे आपण राहायचं आणि इथून पुढे शासनाला आम्ही आज निवेदन दिलं यामध्ये एवढंच सांगलं की निलेश राहण्यावर नितेश राहण्यावर कडक कारवाई झाली पाहिजे अगर त्यांच्या कारवाई किंवा त्यांचा व्यापार गुन्हा दाखल नाही झाला तर आम्ही अटक झाली पाहिजे नाही तर आम्ही सगळं राष्ट्रवादी कार्यकर्ते रस्त्यावर उतरू एका विशिष्ट समाजाला टार्गेट करून विविध व्यक्तींकडून जे वक्तव्य होत आहेत सर्वप्रथम मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांच्याकडून अशा नीच व्यक्तींचा धिकार करतो खरं तर राज्यामध्ये अशा अनेक परिस्थिती निर्माण झाल्या होत्या ज्यांच्याकडून जनतेचं लक्ष डायवर्ट करण्यासाठी ही नितीश सारखी पिलावळ आज आपल्या राज्यामध्ये काहीतरी उपटसुंब विधान या ठिकाणी देत आहेत खरं तर पाहिलं तर आपण अल्पवयीन ज्या मुली आहेत त्यांचे जे बलात्काराची संख्या आपल्या राज्यामध्ये अफाट झाली होती त्याबद्दल सर्व राज्यामध्ये चिंता व्यक्त होत होती त्याचबरोबर राज्याची जी राज्याचा जो गृह खाता आहे याच्यावर एक प्रश्नचिन्ह निर्माण होत होता आणि काही दिवसांपूर्वी या नितेश राणेच्या जवळच असलेला याच्या मतदारसंघाजवळ असलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा जो एक पुतळा होता तो या ठिकाणी यांच्या व्यवस्थित बांधकाम न केल्यामुळे पडला आणि त्यामुळे सर्व महाराष्ट्रीयांच्या मराठी माणसाचे मन दुखावली गेली सर्व धर्मियांच्या या गोष्टीकडून सर्व जनतेचं लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी नितेश राणे सारखे व्यक्ती आज काहीतरी विधानं देत आहेत हा नितेश राणे मुस्लिम समाजाला म्हणत आहे की आम्ही एका एकाच्या घरामध्ये घुसून मारू नितेश राणे तुला माझा चॅलेंज आहे माझा मुलगा चार वर्षाचा आहे तो चार वर्षाचा माझा मुलगा सुद्धा तुला ऐकत नाही आणि तू मुस्लिम समाजाला घरामध्ये मा घुसून मारण्याची आणि स्वतः गब्बर असण्याची जी विधान करत आहे ती तू थांबवली पाहिजे आणि भाजपने अशा लोकांना जे आहे ते आपल्या पक्षांमधून निष्कासित केलं पाहिजे आणि त्याची आमदारकी रद्द झाली पाहिजे अशी मागणी आम्ही आज या निवेदनाच्या मार्फत मान्य तहसीलदारांच्या मार्फत आज या राष्ट्राच्या जे आपले मुख्यमंत्री आहेत आणि राष्ट्रपती आहेत या सर्वांना आम्ही आज या ठिकाणी ही मागणी करत आहोत आपण दोन तीन दिवस झाले बघतोय सगळीकडे एकच चर्चा चालू आहे नितेश राणेनं जे माझ्या मुस्लिम बांधवाबद्दल अपशब्द वापरला अपशब्द वापरण्याचा त्यांना अधिकार कुणी दिला कायदा हातात घ्यायचा अधिकार कुणी दिला आज आपण बघत आहोत हिंदू मुस्लिम दंगल घडव घडवायची ही त्यांची चाल आहे आत्तापर्यंत त्यांनी हेच केले हिंदू मुस्लिममध्ये वाद लावून द्यायचे आपले वाद चालू झाले की त्यांनी त्यांची बोळी वेगळ्या प्रकारे भाजून घ्यायची पण आता आपण सुज्ञ झालो आहोत आपण यांच्या आपशब्दाला बळी पडणार नाहीत आणि आपापसातले आप वाद आपण अजिबात करणार नाहीत उलट आपण सगळे भाईचारांना सोबत राहून नितेश निलेश राणे याच्यावर जास्तीत नितेश राणे याच्यावर जास्तीत जास्त कडक कार्यवाही झाली पाहिजे आणि यांच्यावर कडक गुन्हा देखील झाला पाहिजे आपण आम्ही सगळे राष्ट्रवादीचे इथे एकत्र येऊन त्यांचा जाहीर निषेध करतो त्यांना आपल्याला सगळ्यांना दाखवून द्यायचंय की हिंदू मुस्लिम आम्ही एक कान राहू शकतो आमचं संविधानात आम्हाला सांगितलेलं आहे हिंदू मुस्लिम बाईबाई तर आम्ही सगळेजण संविधानाचा अभिमान बाळगून आम्ही सगळे एकत्र राहू पण एकत्र राहत असताना आम्ही सगळ्यांची एक वज्रमूठ बनू आणि ही वज्रमूठ अशी त्यांना बसू की त्यांना पळतापुई थोडी झाली पाहिजे आणि जसं बळीराजाला वामन रूप घेऊन देवाना बळीराजाच्या डोक्यावर पाय देऊन त्याला पाताळात नेलं होतं सेम तीच कंडिशन आपण सगळ्यांनी करून यांना पाताळात सुद्धा जागा नाही भेटली पाहिजे ही स्थिती दाखवून द्यायची